स्नेहा निमंत्रण. संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्त संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस. सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी मुंबई मार्गे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात जाहीर सभांचे आयोजन. रविवारी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कणकवली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आली आहे. विषय: भारताच्या संविधानाची हत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची पुराव्यानिशी पोलखोल. मार्गदर्शक प्रख्यात संविधान अभ्यासक व विचारवंत आणि मान्यवर. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला संविधानाचा मिळून जागर करूया. आपले विनीत, संविधान जागर समिती महाराष्ट्र.